नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता माझा रंग कसा आहे. मला ओळखलं का? हे बघा, या सच्यानी, या साग्यानी आणि या सुन्यानी काय भरून आणलं होतं काय माहिती. एकदम वाईट कंडिशन झालेली आहे. पार पोटात सुद्धा कलर लावला आहे यांनी. लय अवघड आहे. साग्या, तुला कुठे फेकलं? बघा, तो विना पाहिला का? ए विनू, काय भाग काय झालं? वल्ल वल्ल आ बघा. हा? अजून वरती शर्ट वरती कर ना. हे बघा, हे बघा.
आतमध्ये कसं काय लाल झाला?
हे कोणी करायला माहितीये का?
आतमध्ये मी नाही केलं काही.
या दोघांनी, या सच्याने हात धरले आणि या सुन्याने पण लय अवघड करून ठेवले. या सुन्या सुन्या भंगारे करत
काहीच केलं नाही. तुझ्या याच्यात माझा हात असू शकतो, पण त्याच्या ह्याच्यात नाही माझा.
हा असं पाना काय रंग बिघडून टाकले, अख्खा रंग काय राहिले यार.
हा, तुला बरं नाही.
मी मागाशी
एक नंबर दिसतोय बाकी ना.
फोटो काढत होतो, माझ्या धोबाड इतकं काळं झालंय. काय काय भरले मला पण नाही माहिती. आणि सांगायला काय म्हणतात, आम्ही 3 पुड्या भरल्या, आम्ही 4 पुड्या भरल्या. लय अवघड आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घराचं काम चालू आहे. इथं भर टाकायचं काम चालू आहे. ते बघा, भर टाकायला खूप अवघड झालं आम्हाला, कारण की भर टाकताना खूप मोठा असा त्रास झालाय. मागून पण जागा नाही, पुढूनच जागा आहे. आणि एवढं सगळं याच्यात बांधकामावर चढल्यानंतर ते पण बंद पडून जातं, डायरेक्ट तुटून जातं बांधकाम. आणि थोडं बांधकाम पुढे तुटलेलं आहे. जेसीबीवाल्यांची काही चुकी नाही, कारण की जेसीबी जायला जागाच नाही आतमध्ये. हा तिकडे विनायक भाऊ काय ऐकवतोय काय रे? आ काम चालू आहे का?
काम चालू आहे, काम. तुम्हाला का मोकळा की?
माझ्यासारखा मोकळा आहे का? सागे, ही ओळी बरी आहे का त्याच्या अगोदरची?
ही तरी बरी. लय भांगार होती. ऑइल पेंट लावलं होतं चेहऱ्याला.
या वर्षी बरे आहे थोडे.
पेट्रोल काढीत होतो.
हा, आणि एक दुसरी गोष्ट सांगायची अशी आहे की मित्रांनो, आमच्या इंजिनियरचा कशात काही संबंध नव्हता, पण आमच्या इंजिनियरला पण रंगून टाकले.
मी तरी कलर धुवून येईल.
हे बघा, अ ऋषी थांब, हे बघा, पाचशे रे.
ऋषी भाऊ. नाही रे, मी
हा, घराचं
घराचा अर्ध
पूर्ण होऊ दे, घराचं काम पूर्ण होऊ दे.
अर्ध काम राहून जाईल मग पाड. नाही नाही
नाही नाही, असं नाही म्हटलं मी, पाठ बीट नाही म्हटलं, घराचं काम पूर्ण होऊ दे म्हटलं.
ना ऋषी भाऊ, तू सकाळपासून रंगेल नव्हता ना, तुला रंगवलं कोणी खरं सांग.
मग
मी मी हा बघ, मी हात पण लावला नाही. मी टाके सागेल सर, कॅमेरा सर कसं टाकतो बघ आता हौदात. खरं सांगायचं, मी टाकलं का? अरे मग घेणं देणं माझ्यावर नाव टाकलं खोटं.
मी रंगवलं ऋषी मला, मी रंगवलं.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कोणी हा त्यांना कोणी रंगवलं विनू?
तिकडे एक भाऊ आंत्रे साहेब आहे.
आंतर साहेबांना कोणी रंगवलं?
मी रंगवलं म्हणे, मी आज रंग खेळला नाही म्हणे.
त्यांना संत्रा दिला आम्ही.
मला कपड्याची अलर्जी होती. मला बघा कशी आज देवासारखे बसले बरं का.
ते तरी दोघं व्यवस्थित झाले बरं का.
काय म्हणे सुन्या?
आणि त्यांना दिला संत्रा आपण डायरेक्ट.
काय हात दाखव सचा, पण तू लईच काळा झाला राव.
तो कधी गोरा होता मग? काळाच आहे तो.
पहिल्यापासून काळा आहे, काळा असून पोरी फसवतो नुसता.
हा, आगा गा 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 गा.
रेमिनीत घाली तो फोटो आणि नाही घाला.
ओ आंद्रे साहेब, ओ तुम्हाला कलर कोण लावला? कलर सांगा, कलर कोण लावला? हा काय म्हणे विनू तुला? का हो डोक्यात हातोडी घालते का? ओ ओ थांबते, डोक्यात हातोडी टाकतो म्हणे असे म्हणले बघा. प्लॉट कुठे घेऊन चालले? नाही नाही लागन बरं का हातोडी, अवघड आहे बाबा. सागर मग कसं चालू आहे आपल्या घराचं काम?
भारी.
सागरचा मोबाईल भिजून गेला, सागर पूर्ण भरला या बघा.
हा.
है ना? ऋषी भाऊ मुरुम पुरण का? काय माहिती, सागर तुला वाटतं का पुरण?
पुरण मग.
सागर कानाला किस आली, म्हातार झाला तू.
तू आणि हे सगळा सपाट करून घे काय.
कोण सचा?
तू तू.
आणि तू काय करणार?
मी माझ्या माझ्या पाहणार मी.
हे घर तुझं नाही? हे घर तुझं नाही?
आहे ना.
हे घर तुझं नाही?
आहे ना.
हा, तुझं तर आहे. नाही तुमचं घर आहे.
आहे हे माझं आहे ना.
हा हे तुझं पण घर नाही का?
नाही ती खोली.
ती खोली.
आपल्या दोघांची
हा यायचं नाव नाही काय नाही.
काय?
ठीक आहे ना, अहो सगळं समजतं आम्हाला, पण जाऊ दे आता काही गोष्ट बोलायची नाही. आज कलर मला लावायचा म्हणून ते इकडे आले नाही तर काय. सागर, हे घर कोणाचं आहे? नाही हे घर कोणाचं आहे? तुझं नाही?
कोणचं?
हे घर तुझं नाही?
हा आहे.
हा तुझी रूम कोणती?
आहे ना.
हे घर तुझं नाही का?
आहे बाई रूम.
आहे ना, ही रूम तुझी आहे ना? मग इकडे चक्कर कधी मारायची?
अरे मी तीन वेळा तीन वेळा.
आम्ही सांगितलं. आम्ही सांगितलं हो का?
बाई केवढा आला.
तेव्हा काय धापाधप धापाधप भरून घ्या. मशीन बिशीन जोरात काम चालू आहे भाऊ. ते बघा आवरलं बरं का, त्यांचं मटेरियल पण खाली दाबलं गेलं पूर्ण. ते नाही माहिती बाबा आपल्याला काही. कोणती?
नाही, वांगर पाटील.
सागर पाटील नाही रे बाबा, सागर पाटील नाही, हा त्यांचं मशीन आहे ते.
बांगर पाटील, बांगर.
संदीपला दाखवा कोणीतरी कसं झालेलं आहे तो.
संदीपला दाखवायचं काही नाही बघ.
मी दाखवते थांब.
या सशाने पूर्ण काळा कोळा करून
बघा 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 संदीप कसं झाला.
अक्का काळा झाला मी.
आका काळा झाला.
चष्मा काळा.
या सचिननी काळा केला.
सचा माझ्यावर जळतो मम्मी, माहितीये का मी गोरा दिसलो ना.
असं काही नाहीये.
सचा
आणि याला ह्याला ह्या बारक्याला ना, हा बारक्याला उचलून त्या आपल्या स्विमिंग पुलामध्ये पुलीमध्ये
स्विमिंग पुलामध्ये टाकून दिलं.
स्विमिंग पूल नाही का तो, त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि विनू बघा, विनू बघ रे इकडं.
विनू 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 दाखव,
अरे वा, गॉगल लावला, डेरी बिरी सगळी रंगवली त्याची.
सगळं डार्क त्याला लागलाय.
करगुटा कुठे गेला फार ढेरीच्या वरती.
हम्म.
हे बघ इथे वल्ल करून ठेवले बघ.
अरे देवा, वल्ल करून ठेवलं. बघ हे, बघ हे संदीप.
लय अवघड.
पर्यंत मुरुम होत नाही, मुरुम म्हणतोय.
मला उचलायचं होतं सचिन ठोकळेला.
हे शिरे, आता नाक किती काळ झालं आतून.
संध्या डुकर सारखं दिसून राहील तुझं नाक तर.
खड्डे पण.
आज वाटतं का नाही मग मी सापडेल, आहे का नाही हा?
अरे, टावेल आणला असता तर नदीला आंघोळ नाही, इथं आंघोळ करून गेला असता, इथंच आंघोळ कर.
नाही, मम्मीला पण सण्याने भिजवलं, खराब केलं बरं का.
सगळ्या अंगाला खाजू बिजू आली का रे?
घरी अगोदर.
चांगलं पाणी कसं काय येईल?
चांगलं आहे पाणी.
चांगलं पाणी जागा आहे.
हा, पाणी चांगलं आहे.
सचिन, तुला सरडे मेले होते बस, बाकी काय नाही.
नाही रे सागर, एक पण नाही मेला सरडा, काय पण बोलतो.
नाही का मम्मी, मरेल होते.
शिवाबा.
काय सचा?
सरडे असे खात होतो.
नाही काय रे रे, असं नको म्हणू.
या दिवशी वाला आला, याला सांगितलं नीट काम कर, ऐकत नाही.
हा ना, तर बघा देशी बाबा बघा तिकडं. नाही हो, व्यवस्थित करतो बरं का काम.
इकडं कोपरे कापरे.
मग काय खड्डे भरणार ना तो, खड्डे का नाही भरणार?
इकडे कसं काय भरता येईल आता?
मम्मी, किती दिवसानंतर परत काम चालू झालं का गं आपलं?
लय दिवस झाले.
मम्मी सांग, जाऊ दे, मी तुला एक विचारतो, हे घर कोणाचं? यांचं नाही?
माझी ही खोली, मी बोललो ना.
हा, हे घर यांचं नाही का? या दोघांचं नाही?
अरे काय, आमच्या तिघांची खोली हवेशीर आहे ते पण.
आई, एका खोलीत तुम्ही तिघं काय करणार ते सांगा. तुमच्या आईला तुम्ही. हा.
म्हणजे एक बेड वरती जाऊन झोपणार, काय झालं?
एक वेळ होती.
किती बेड लागते? संदीपाची तिकडे आहे तेव्हा ते किचन.
हा.
किचन मध्ये झोपणार.
ये या साईडला ही खोली माझी घर जागा, हे बाथरूम माझे.
ऐसा बरं, ऐसा कोपरे कापरे.
अगे भरणार ते. ते मुरुम आहे ना, जो जो बारीक मुरुम आहे ना, त्यांना मी वरतून टाकायला लावलाय.
हा.
हा, म्हणजे एकदम व्यवस्थित होऊन जाईन. त्या बघा तिकडे बाबा आहे. संदीपला डोकं माझ्या तुझ्यासारखं नाही.
तो डोकं बघ कसं आहे नीट पहिले.
बघ, हे बघ, मस्त मा डोकं लय हुशार आहे. आला ना माझ्यावर?
मी कधी
आला ना? सांगू, बोलू का?
डोळे आणि दात.
गिरी साहेबांना सांग तुझं नाव. हा? गिरी साहेबांचा विषय काढला तर बघा शांत बसला.
नाही, मीटिंग.
मीटिंग.
बांधकाम करतो ते.
टॉयलेट आहे फक्त.
संदीपाची खोली.
आंघोळीचं नाही आहे इथं.
नाही, दोन आहे. हे बघ, इथं आंघोळ करायची, इथं टॉयलेट बाथरूम आहे. हा, असं हा? इथं इंग्लिश भांडे येणार आहे. सचिन आला का सचिनला बसता येत नाही, नाही का? <laughs> सचिन इकडे बसन मस्त. काय झोपून आंघोळ करायची?
सचिनचं किचन आहे, किचन.
सचिनचं?
किचन.
सचिनचं किचन नाही.
एकदा आत गेल्यावर परत बाहेर नाही.
म्हणजे तुम्ही इथल्या इथेच सगळे करणार का? चला मित्रांनो, सागर काही नाही करणार बाबा. चला, आता हे सगळं टाकून घेतो आणि त्याला टाकायला लावतो एकदम व्यवस्थित मध्ये. आता हा आमच्या तुम्हाला रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या वाकचौरे फॅमिलीकडून, त्यानंतरून ठोकळे परिवाराकडून, त्यानंतरून राणे परिवाराकडून आणि पाटील परिवाराकडून.
कोणतं मुरुम आणायला
चला मग, बाय बाय. चला, बाय करा रे. बाय. जीवा आला पाहिलं का?
Bye bye.